आपल्या सर्वांची जनभावना ती तुमची जनभावना आहे, जी तुमची भावना आहे जेवढी तीव्र आहे त्यापेक्षा माझी या ठिकाणी तीव्र आहे, ती मी सगळ्यात त्या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे. म्हणून मी तुमच्या सर्वांच्या वतीने आणि माझ्या वतीने राज्य सरकार, मुख्यमंत्री आहेत, आदरणीय दादा आहेत, सर्वांना नम्र विनंती करतो, या प्रकरणामध्ये जे कोणी असतील पकडलेले आरोपी आणि राहिलेले आरोपी, हे सर्व मॅटर या ठिकाणी फास्ट ट्रॅकवर चालवावं आणि या सर्व आरोपींना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आम्ही या ठिकाणी सर्वांच्या वतीने मागणी करतोय. आणि या प्रकरणाच्या मागे जे कोणी असेल, कोणीही मायचा लाल असेल, त्याची गय केली जाणार नाही अशा पद्धतीची मागणी तुमच्या सर्वांच्या वतीने मी राज्य सरकारकडे करतो. आणि निश्चितच स्वर्गीय संतोष अण्णा यांना या ठिकाणी न्याय मिळालाच पाहिजे. जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत ही आपली सर्व लढाई त्या ठिकाणी चालू राहील अशा पद्धतीची तुमच्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.